जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गजरामध्ये या म्युझिक अल्बमचं अनावरण माननीय आशिषजींच्या हस्ते करूया.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
माननीय रवींद्रजी आवटी यांना विनंती करतो की त्यांनी माननीय नामदार ॲडव्होकेट आशिषजी शेलार यांचा स्वागत करावं आणि भक्तिशक्ती संगमाचं प्रतीक असलेली एक प्रतिमा त्यांना आपण या निमित्ताने आपली आठवण म्हणून भेट देणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराज हे महाराष्ट्राचं भक्ती शक्तीचा अद्वैत आहे आणि त्याची प्रतिमा आपण त्यांना भेट दिली. आपलं सौभाग्य असं की जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज प्रशांतजी महाराज मोरे देहूकर आपल्या बरोबर आज या पावन प्रसंगी उपस्थित आहेत. मी त्यांना मंचावर येण्याची विनंती करतो आणि आशिषजींना विनंती करतो की त्यांचा सन्मान करावा. जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज प्रशांतजी महाराज मोरे देहूकर. जोरदार टाळ्या होऊन जायला पाहिजे. त्याचबरोबर मी अवधूतजी गांधी आपल्या या चित्रपटाचे अभंग तुकाराम कथा संत तुकारामांच्या गाथेची या चित्रपटाचे संगीतकार अवधूतजी गांधी यांना मंचावर येण्याची विनंती करतो आणि माननीय आशिषजींना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. अवधूत गांधी. अवधूतचं वैशिष्ट्य असं अवधूतचं वैशिष्ट्य असं की अवधूत गांधी म्हणजे गांधीवाडा, जिथे माऊलींची पालखी निघाल्यानंतर पहिल्यांदा मुक्काम करते ते घर म्हणजे अवधूतचं घर. माऊलींचे परंपरागत पुजारी असलेले आपले संगीतकार आहेत. ते भाग्य कमी दिग्दर्शकांना मिळतं, आमच्या टीमला ते भाग्य मिळालेलं आहे.
याचबरोबर संत तुकारामांची भूमिका केलेले माननीय योगेशजी, योगेश सोमण, महाराष्ट्राला चिरपरिचित चिरपरिचित असलेला लेखक अभिनेता असं हे नाव. योगेश सरांना विनंती की त्यांनी मंचावर यावं आणि माननीय आशिषजींना विनंती की त्यांनी सन्मान करावा योगेशजींचा. त्याचबरोबर संत तुकारामांना तुकोबाराय बनवणाऱ्या आवलीबाई यांची भूमिका साकारणाऱ्या स्मिताताई शेवाळे यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावरती यावं. आशिषजींना विनंती की त्यांनी स्मिताताईंचा सन्मान करावा. हा जो सगळ्या संगीताचा सोहळा आहे त्यात आपल्या सगळ्यांचा लाडका आवाज बेलाताई शेंडे यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं. आनंदाचे डोही आनंद तरंग असा एक सुंदर अभंग येत्या पुढच्या काळात आपण त्यांच्या स्वरातनं ऐकणार आहोत. बेलाताईंना विनंती की त्यांनी मंचावर यावं. आशिषजींना विनंती की त्यांनी सन्मान करावा. या चित्रपटाचा आत्मा, ज्याला आपण पर्कशन किंवा रिदम असं म्हणतो आणि त्याची अरेंजमेंट ज्यांनी केली आहे ते नितीन शिंदे यांना मी पाचारण करतो. नितीन शिंदे आणि जबरदस्त त्यांनी या सगळ्याचं पारंपरिक वाद्यांमधनं काय जबरदस्त परिणाम साधता येतोय नितीनजींनी त्यांच्या सहकाऱ्यांसह दाखवून दिलं. त्यांचा प्रातिनिधिक सत्कार आपण इथे करतोय. फार वेळ याच्यामध्ये न लांबवता दोनच सत्कार आता राहिले जे महत्वाचे आहेत आमच्यासाठी, कारण ध्वनीशी संबंधित का कार्यक्रम आहे, त्यामुळे या सगळ्या अल्बमचं ध्वनी मिश्रण आणि ध्वनी आरेखन ज्यांनी केलंय निखिल लांजेकर आणि हिमांशू आंबेकर यांना मी मंचावर आमंत्रित करतो. याचबरोबर मयूर राऊत याचं संगीत संयोजन केलं त्यांनाही मी विनंती करतो की मंचावर यावं.
परत एकदा.
प्रचंड व्यापातून आणि ताणातून माननीय आशिषजी इथे वेळ काढून आलेले आहेत, त्यामुळे फार फार वेळ न लांबवता आपण आपल्या मुख्य कार्यक्रमाकडे वळूया. मी सर्व कलाकारांना आणि गायकांना, वादकांना मंचावर आमंत्रित करतो. त्याचबरोबर निर्मिती विभागाला विनंती करतो की त्यांनी अनावरण करण्यासाठी या म्युझिक अल्बमचं आपला अल्बम इथे मंचावरती आणावा. तुम्ही पुढे या, तुमच्या फोटोसाठी पुढे. सर्व कलाकारांना विनंती की पटकन त्यांनी मंचावरती यावं. गायकांना विनंती, पटकन उभं राहूया. आले सगळे? हा, सगळे आले ना? आपण थोडस पुढे येऊया. आपण माऊलींच्या गजरामध्ये, जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या गजरामध्ये या म्युझिक अल्बमचं अनावरण माननीय आशिषजींच्या हस्ते करूया.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय, छत्रपती शिवाजी महाराज की.
Abhang Tukaram या चित्रपटाच्या ऑडिओ लॉन्चला आपण या ठिकाणी सगळे उपस्थित आहात. सर्वात प्रथम तर लांजेकरांचं आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. याचं कारण आहे की अभंग तुकाराम हा चित्रपट आपण घेऊन येत आहेत ते आहेच, पण आमच्या अगोदरचे चित्रपट मी जे पाहिले, काहींची माहिती घेतली, तर आपल्या संस्कृतीला, मूळ महाराष्ट्राच्या भूमीला अपेक्षित असलेल्या गोष्टींचंच चित्रनिर्मिती किंवा चित्रपट निर्मिती आपण करता आणि त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला तुमच्यावर अभिमान आहे आणि महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक विभागाकडून मी तुमचं अभिनंदन आणि धन्यवाद दोन्ही करतो आहे. सौभाग्य आहे की मला ही संधी आज मिळाली की या चित्रपटाच्या कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी का होईना मला तुम्ही त्यात सहभागी करून घेतलं. नाहीतर आजकाल राजकारण्यांना बोलवण्याच्या जागा वेगळ्या झाल्या.
आनंद या गोष्टीचा आहे की योग्य वर्षी हा सिनेमा येतो. याचं कारण हे वर्ष आपण संत ज्ञानेश्वरांच्या साडेसातशेवा वर्ष म्हणून साजरे करतो आहोत आणि त्यावेळेलाच अभंग तुकाराम हा सिनेमा चित्रपट आपला प्रदर्शित होणं सात नोव्हेंबरला तो होतो आहे आणि त्यामुळे हा योग अतिशय उत्तम आहे. आणि या निमित्ताने मला एक अजून घोषणा करायची आहे, ती म्हणजे आत्ताच आम्ही एक बैठक केली. शासन निर्णयानुसार शासन जे सिनेमे, सांस्कृतिक कार्य विभाग जे सिनेमे बनवायला मदत करते किंवा बनवते, त्याचा पूर्ण भार उचलते, असं दहा कोटी रुपयापर्यंतचा खर्च सगळ्या सहित अपेक्षित असलेल्या सिनेमांना त्याचे विषय नियमावली असतात, याच्यात कुठला चित्रपट केला पाहिजे, कुठले सिनेमे केले पाहिजेत. त्यात आज आम्ही निर्णय केला की संत ज्ञानेश्वरांवर सिनेमा महाराष्ट्र सरकार यावर्षी करेल आणि तो सुद्धा आज या ठिकाणी अभंग तुकारामाच्या या व्हिडिओ लॉन्चच्या वेळेला, ऑडिओ लॉन्चच्या वेळेला मी घोषित करतो आहे.